धुक्या मस्त पडला ना गो. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं सकाळी सकाळी स्वागत. तर मंडळी हे बघा, सकाळचे आता सहा वाजलेत, सहा सव्वा सहा होतील आणि आत्ता आम्ही चाललो भाजी काढूक, कारण आज बाजारात घेऊन जाऊची आहे भाजी, त्यामुळे भाजी काढूक चाललो. तर चला, वातावरण बघा किती स-, सकाळचा सव्वा सहा सहा सव्वा सहाचं वातावरण बघा किती मस्त आहे. पिंक्या पण आहे बघा. तर चला आज बाजारात घेऊन जाऊची आहे भाजी. दोर बीर काढून ठेवले नाहीत नानांनी, नाना पण येतील थोड्या वेळात. वातावरण बघा एकदम सुंदर असं. अरे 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 टाक. तर सकाळचं वातावरण खूप मस्त आहे. धुक्या बघा, भरपूर धुक्या पडला आणि दव पण असतो आता भाजीवर. आता बघा तिकडचा काय दिसत नाही धुक्यामुळे. आणि आपली भाजी आहे ही बघा, लाल पालेभाजी आणि मुळ्याची भाजी काढूची आहे सकाळीच. आणि आता हळूहळू थंडीचं प्रमाण वाढत चालला, हळूहळू वाढता. बऱ्याच जणांचे कमेंट होते मागच्या व्हिडिओत की बाबल्याची भाजी मस्त आहे, आमका मुंबईत पाठवून द्यावा. मुंबईत पाठवून जाय ताकद तुमच्याकडे ये ताकद मग काय खरा ना. विनू पण आता सो मुंबई का अजून काय इलो नाही, त्यामुळे व्हिडिओ वगैरे माका करूचे लागतात आताशी कामा करून. मित्रांनो सांगूची गोष्ट की एक कोपरो भाजी केलेलो होतो आम्ही पहिली व्हिडिओ, पण त्यानंतर कुत्रे वगैरे विस्करू विस्कटूक लागले माग. मग त्यानंतर हे बघा हे बघा संपूर्ण कोपऱ्याक जाळा वगैरे मारून म्हणून ती भाजी व्यवस्थित दिसता, नाही तर काय खरा नव्हता. तर भाजी मस्त आहे, पण खंयतरी मधीच पावसा अति पावसामुळे खंयतरी कीड लागता मधीच, नाहीतर एकदम पद्धतशीर आहे. चल पटापट पन्नास जोडिये काढूचे आहेत. काय म्हणतं?
मुळ्याच्या आजच काढलं ना.
मुळ्याची काढली दोन तीन, जरा जरा काढली, कोणा कोणा कवी जास्त नाही काढली अशी.
ही भाजी मोठी मोठी काढून ना बेंदू खाई.
हम्म ठराविक मुळे ठेवायचं.
हम्म. बारीक बारीक मुळे ठेवायचं, सगळं काढून टाकायचं रान.
तर ही बघा मुळ्याची भाजी बघा, मुळे बघा होतली आता बरेचसे. तुमच्या ह्याच्यातली काढलं नाना काय रवलो आमका सांगा सकाळीच उठान भाजी काढा. धुक्या आधी भारी वाटला ना सकाळी.
कॅमेरा
हो काकडे या आमका सांगा सकाळी पाच वाजल्यापासून उठान चला चला.
कांडपटा फोडून माय हकडे हकडे ये
हे बांधा बांधा
घेऊन जा चल तिकडे.
मग
आधी हाती बांधा नाही सगळे. हा बस बस बरोबर आहे केवढं जरा एक दोन टाळे वाढवलं असतं कोवळे एका मापात बांधा. हा एक काढीत होती आहे हा एक कैची ते दोन वडतात खय.
तू त्याचा मला देतो दुपारी दूर घेऊन ती कसा गोट्यात तिका जाऊया.
आम्ही सकाळी पाच वाजता उठान काढला. हा ह्या बरोबर आहे.
चिकन नको चिकन नको हे
चिखल बघा जागा काय केलं ना ती माका कंटाळलो थंय.
गाय कसा नाही घरात
गाय गाय की नको खतो तुझी गाय.
गाय असं नाही हो.
गाय झाली
त्याच्यापेक्षा त्या बाईच्या पुष्पाक बाळगू करावं होतं काय या बोल जुडीलो बांधणार मी त्यांका कोणाक नाही बांधो
<laughs> का बांधले नसते की आम्ही आम्ही आधी काढून ठेवले. बरीचशी भाजी काढली आम्ही पन्नास साठ जुडी.
हे भाजी काढतो ह्या रान नाही उचला काढीत नाही.
रान बाबलो नाही काढी
होय तर तुम्ही तुमकाच थंय ठेवची काढून.
हम्म काढली त्याच्यामुळे कीड फायदा आहे.
नाही घेतलं तर खायचे आपण.
डमरावून डमरावून काढत असतो जावता असते काय.
काय
काय काढलं? पिंकी आणि बाप्पांचा काही कळत नाही माका. माझा माझा पद्धतशीर
हकडसून तकडेचा काढला असता.
काय था
मुळू हो मुळू मुळू काढलो पहिलो.
हो मी मुळं मुळंच काढलं तूट जावल्यान कोणी. मी रान बिन काढले बोक्या तुझ्यासारख्या ना.
किडीवर आधी काय करण्याचं युरिया खत नाही.
हे ह्याच्यात खरे कष्ट करते.
कष्ट माझे तिचे पाणी लावणे माका हवे नांगरणे मी भाजी घालताना हेंका खुलून खुलून भाजी पेरूची लागता.
हम्म.
तुका काय माहिती आहे? पंकजाक वायच खुलवलंय त्यावेळी म्हणून जमला. त्याका सांगले सप्ताह तुका काहीतरी देतय काय येत ना.
मग दिलं
<laughs> देत होते त्याने माका सांगा नको.
ते पंकज खुलवलंस तू.
हे
बांधा बांधा हो तुम्ही.
अरे मी बांधायला जायचो तू होती मला घेऊन जाऊन दूध असेल.
हां ता करतय काम.
हो घेऊन दूर हा नेऊन ठेव जा.
तुका मी हाणून देव, तू थंय धुवशी आधी हकडचे हकडे आण.
बघलं असा कामाक लावता आणि सांगता मीच मेलय म्हणून.
<laughs> मोजणार कोण?
मग ते आधी हाणून नाही ठेव आधी सगळी भाजी.
माती लागता परत मग ना हातात कॅमेरे धरूक मिळेल.
होय होय तुका सगळा माती लागता आणि सांगता मी कष्ट घेते, माती हाताक लागता नाही.
पप्पा वाईच काढले नाही आणि गेले. आता काय तुका सांगणार? <laughs> हा एक थंय सांगतले काहीतरी. आता माका तर करूच राव का, घ्या भाजी घ्या भाजी घ्या आजी भाजी घ्या आजी भाजी घ्या. <laughs> या आम्ही अशी ताजी भाजी काढून देताव ना आजच्या, नाही तर काही जण रात्रीची काढून ठेवतात आणि सकाळी घेऊन येतात.
थोडीशी बाटल्यातून पाणी नाही ने काय तसं मारायचं.
खेका पाणी मारू हो पाणी या मारू. आमची भाजीच बघ कशी येते, बिनखताची बिन सगळ्या याची औषध फवारणीची.
थंय पाणी म्हणजे सु होऊन लागला तर सावळेच बसलं.
छत्री आधी माका घेऊ हवी ती बाजाराक बसत ती.
बाराशे रुपये बाराशे रुपये.
चला ताई चला,
उचल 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 रे.
पिंकी ताई चला जाऊया आता. काय जाऊ उशीर नाही होता, माका माहिती आहे काय करूचं आता. मी असो
तुका सगळं माहिती आहे, तुका काय उचलूच नाही. ती फाटी घेऊन जा आणि थंय धुजा आता उचल. ही तुम्हीच काढला, मी लय नाही काढले, मी एकच कवळी काढले ती नेऊन ठेव.
झाली म्हणाली.
ही कोण होय हा
तू गाडीवर बसशी पाठी कपार टप घेऊन.
हं?
<laughs> कपार टप घेऊन बसशी गाडीवर पाठी.
थोड काय हो सांगत
<laughs> बाईक बसू का काय?
तसं तू आणि बाय तिकडे दोघा.
<laughs> चला तर आता ही बघा बांधून वगैरे झालेली आहे भाजी. आता मी धूक चाललो. तुमका काय सांगणार आहे, सकाळी सकाळीच काय माझी हालत झाली ती.
होय तर काय फेकीत रे
सकाळी पाच वाजता उठवले नी. चला पटापट पटापट मस्तपैकी वाळात भाजी धुवूक आणला डायरेक्ट. एवढी सगळी भाजी धुवून ठेवलंय आणि आत्ता इला या.
तंगडी आणून तुझ्या आज्यान दिले.
हे बघा एवढी सुंदर भाजी धुवून बिवून नेऊन व्यवस्थित, तरी पण दहा रुपये जोडी देतस काय म्हणून मागती.
धान मागल्यानंतर पंचवीस आणि एक म्हणून सांग आणि पाठी घेऊन ये म्हशी गाडी.
किती?
धान कोणी मागल्या ना होत्या होत्या त्यांका ऐकू तर पंचवीस म्हणून एक सांग, विसार नाही पंचवीस आणि एक मुकाचे मत वाहन नाही म्हणून सांग.
हा तिका घालून टाकायची.
हा तिका घालून टाकते.
<laughs>
लय चरबेला ग एवढी.
एवढी स्वच्छ धुवून सकाळी चार माणसं मरतात त्याचा काय ना. आता आम्ही चार जण भाजी काढून धुताव एवढी जण, तरी लोक दहा रुपयान मागतील. हयच मागतात तर थंय मागणार नाही की.
घाटावरची बसतात ना इकूक ते सांगतात सरळ सरळ सांगतात जात का सरळ सांगा.
होय होय ती बघलं घराक जा म्हणून सांगतले.
नाही नाही मी भाजी मागल्यानंतर मी कसा ह्या म्हणून कारण ती दोन तीन दिवस अगोदर काढलेली.
ती गोंत्या बिंत्यात ना भरांना चुरगाळान येता भाजी.
हो, ही भाजी
ती हातात हात तुमचे दोनशे रुपये येऊ काय आरामात. हे बघा हेका किती कष्ट ते बघा, तेका त्या मनान तरी माका कमेंट करून सांगतात कोण कोण जण तीस रुपयान जुडी कर बाबू, इथे तीस रुपयान, अरे होय दहा रुपयान रडतो वीस रुपये.
सगळी भाजी पावसामुळे लपडा जरा जरा कीड
मुळ्याची लाल पाल्याची
एक जोडी गेली.
लागता ना.
आत्ता करूया, आत्ता करूया तुका ही संध्याकाळी
हो. आता दी.
आत्ता दी गो
कोणाची
माका.
आता बाजारात उकराडा हंड्याला अंड्याची घेतली आणि घातली आणि हा एवढ्या दिली तेवढ्या दिली
हो. किती रे?
वीस रुपये.
हा दे.
वर.
तर मंडळी अशा प्रकारे भाजी वगैरे काढून झालेली आहे, धुवून वगैरे झालेली आहे. आत्ता ट्रेत भरणार आणि मग घेऊन जाणार आचऱ्याच्या बाजारात. तर आत्ता आधी पुणग्याकडे गाडीचो रब्बर आहे तो आधी घेऊन येतोय आणि त्या ट्रे बांधाक मिळणार नाही. मग बघा आबान कोपरो एक नांगरलाय ना मस्तपैकी भाजी पेरूसाठी. गो तो रबर काय या हे अकडे काय करतात भाजी तकडे धुवची टाकून अकडे कशा गेला मग अगो तो गाडी एक लावचो भाऊजी. पुष्पाताईची पूजा चालली. वा वा, पूजा कर पूजा कर. आता कुठे तुळशीला पाणी घालायला घालून झाला, लवकर आटपलं, पुन्हा घाल ना.
झाली तुझी.
<laughs> चला माका उशीर झालो. क चल बाजारात चल. भाऊजी कामाक नाही गेले काय? काय आला येतं काय बाजारात? छे तू नको येऊ, चल. तर चला आता डायरेक्ट आता आचऱ्यात जाऊया भाजी घेऊन. काय चल तू कोण नाही.